नागपूरच्या जरीपटका पोलिसांनी एक मोठी चोरी उघडकीस आणली आहे. केवळ एका कुटुंबियाच्या घरफोडीपुरते मर्यादित नसून या प्रकरणाने नागपूरकरांना हादरून सोडले आहे. लाखो रुपयांचा मुद्देमाल, सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने आणि रोख रक्कम अशा मोठ्या प्रमाणावर चोरी झालेली होती. पोलिसांच्या तातडीने केलेल्या तपासामुळे आरोपींना पकडण्यात यश आलं असून चोरीचा मालही मोठ्या प्रमाणात जप्त करण्यात आला आहे.
नागपूरच्या जरीपटका पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहितेअंतर्गत मोठ्या चोरीचा गुन्हा नोंदविण्यात आला. फिर्यादी चंदा अर्जुन खरे, वय वर्ष पंचावन्न, राहणार सुदर्शन कॉलनी यांनी तक्रार दिली होती की त्यांच्या घराचे कुलूप तोडून लाखो रुपयांचा माल चोरून नेण्यात आला. या प्रकरणात पोलिसांनी आरोपी असलम उर्फ आशू अब्दुल शरीफ खान, वय वर्ष चोवीस आणि अरहंत उर्फ गोल्डी विजय गजभिये, वय वर्ष एकोणवीस यांना अटक केली आहे. या आरोपींकडून सहा लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीचे सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा मोठा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. चोरीच्या तपासादरम्यान तीनशे पन्नास सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी करण्यात आली. आरोपींचा शोध घेऊन त्यांना जेरबंद करण्यात आलं. आरोपींनी केवळ जरीपटका परिसरातच नव्हे तर कपिलनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतही चोरी केल्याचे कबूल केले. कपिलनगर प्रकरणातही लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी जप्त केलेल्या मालामध्ये मोबाईल फोन, जुनी दुचाकी, सोन्याचे आणि चांदीचे दागिने, रोख रक्कम तसेच गुन्ह्यात वापरलेल्या वस्तूंचा समावेश आहे. या संपूर्ण तपासात सहाय्यक निरीक्षक आशिष मोरखेडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकांत तायडे आणि इतर पोलिसांनी मोठी भूमिका बजावली. ही संपूर्ण कार्यवाही पोलीस उपायुक्त निकेतन कदम आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
जरीपटका पोलीस स्टेशनला दहा तारखेला सकाळी माहिती मिळाली की चंदा खरे, सुदर्शन कॉलनी बेझनबाग यांच्या घराचं घरातून चोरी झालेली आहे. त्यांच्या चोरीमध्ये साधारण आठ लाखाचा मुद्देमाल, आठ लाख एकतीस हजाराचा मुद्देमाल चोरीला गेला, सहा लाख पाच हजाराचा मुद्देमाल चोरीला गेला. त्याच्यामध्ये सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, रोख रक्कम चोरीला गेली असल्याचे त्यांनी कळवले होते. सदर गुन्हा दाखल करून त्याचा तपास करण्यात आला. पी एस I Morkhade आणि त्यांच्या टीमने अथक प्रयत्न करून ते साधारण तीनशे साडेतीनशेच्या वरती सी सी टी व्ही तपासून यातील आरोपी निष्पन्न केले. आरोपी निष्पन्न करून त्यांची ओळख पटवून त्यांना ताब्यात घेण्यात आलं. ताब्यात घेतलेला आरोपी असलम उर्फ आशू अब्दुल शरीफ खान यशोधरा नगरला राहणार आहे. दुसरा आरोपी अरिहंत उर्फ गोल्डी विजय गजबी हा देखील यशोधरा नगरला राहणारा. दोघांना अटक केली. त्या दोघांना अटक केल्यानंतर त्यांच्याकडे तपासादरम्यान असं लक्षात आलं की त्यांनी कपिल नगरला दाखल असले कपिल नगरला त्याच दिवशी जे गुन्हा त्यांनी त्याच रात्री गुन्हा केला होता तो देखील त्यांनी केल्याचं त्यांनी कबूल केला असता. आत्तापर्यंत आपण त्यांच्याकडून टोटल आठ लाख एकतीस हजार चारशे रुपयाचे सोन्याचे दागिने आणि रोख रक् सोन्याचे दागिने आपण जप्त केलेले आहेत.
दोन्ही गुन्ह्यामध्ये एकूण बारा लाख एकोणनव्वद हजाराचा माल चोरीला गेला होता. त्यापैकी आठ लाख एकतीस हजार म्हणजे साधारण पासष्ट टक्के रिकव्हरी या गुन्ह्यामध्ये झालेली आहे. दोघा पोलीस कस्टडीमध्ये अधिक तपास चालू आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी अजून काही तप-, गुन्हे केले आहे का याची तपासणी चालू आहे.
नागपूर पोलिसांच्या या कारवाईमुळे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे की गुन्हेगार कितीही चालाक असले तरी पोलिसांच्या जाळ्यातून सुटू शकत नाही. लाखो रुपयांचा चोरीचा मुद्देमाल जप्त करण्यात यश आलं असून पुढील तपास सुरू आहे.